नमस्कार, आज मी आलेलो आहे पलुस कडेगाव या मतदारसंघात सासपडे या गावी. तर आज या सासपड गावच्या वस्तीवरती हे शेतकरी आपल्याला भेटलेले आहेत. तरी आपण यांना विधानसभा लो मतदारसंघात या माहोल अ, इलेक्शनचा कसा चालू आहे आणि कोणाची हवा आहे आणि कोण आमदार निवडून येईल या भागात, ते यांना आपण त्यांच्या गावच्या आणि परिसराची माहिती यांच्याकडून घेऊ. अ, तर अ, आपलं नाव सांगा, गाव सांगा आणि इथं निवडून कोण येईल आणि कार्य कोणाचं चांगलं ह्याच्याविषयी सांगा दोन शब्द.
नमस्कार, अ, मी राजेंद्र पोळ, माझं गाव सासपडेच. मी पहिल्यापासून शेती करतो. काय? आणि आत्ताचा सध्याचा असा माहोल आहे की संग्राम भाऊ यांचं व्यक्तिमत्व फार चांगलं आहे, त्याच्यामुळं हा शेतकरी जो वर्ग आहे तो सगळा भाऊंच्या मागं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे जी ही टेंभू योजना टेंभू योजना आणली स्वर्गवासी संपतराव देशमुख अण्णा यांनी. ही टेंभू योजना याच्या आधी इथं जे आता आपण बसलोय इथं दिवसा याला माणसं भेट होती, का तर इकडं कुसळं आणि कोरडाच फक्त होत्या. आज तुम्ही कुठेही बघा, आज हिरवगार तुम्हाला दिसतंय. हा फक्त अण्णांचाच आशीर्वाद आहे.
तर अ, मला सांगा, ह्याचा अर्थ तुम्हाला नोकरीची काय गरज नाही?
अहो गरज काय, गरजच कसलीच गरज नाही आम्हाला, का तर आमची शेती जी आहे त्या पाण्यामुळं आम्ही सोनं पिकवतो शेतीमध्ये, काय त्यामुळे सर्व्हिसची आम्हाला कुठलीही गरज नाही.
हां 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 म्हणजे तुमचं कुटुंब शेतीवर चालू शकतंय?
पुरं कुटुंब शेतीवरच आहे आमचं.
होय का?
हा, सर्व्हिसला आमचं कुणीही नाही.
हां, बरं. हे टेंभूचं पाणी याच्या अगोदर तुम्हाला वार्षिक उत्पादन किती व्हायचं?
अहो कशाचं उत्पन्न, आम्हाला रोजगारांना जायला लागायचं.
असं का?
हा,
आणि आता टेंभूचं पाणी आल्यापासून काय उत्पन्न होतं आहे?
बारा महिने आमच्यातच रोजगार आहे.
हां, वर्षाकाठी किती अं, तुमचं उत्पन्न होतं?
आता कसं आहे, कुठल्या पिकावर अवलंबून असते.
हां, काय समजा काय केलं होतं आता अलीकडे तुम्ही काय उत्पादन घेतलं?
काय आता मागल्या वर्षी आलं होतं एक पंचवीस गुंठ आलं होतं,
किती होतं आहे? बरं, किती पैसे झालं आल्याचं मग?
त्यात झालं की एकोणीस लाख रुपये झालं.
एकोणीस लाख रुपये.
हा,
मग तुम्ही चांगल्या सर्व्हिस बँकेच्या ह्याच्यापेक्षा जास्त पैसे केलं.
नाही नाही, आम्हाला सर्व्हिसची तुम्हाला सांगितलं की नाही, आम्हाला गरजच नाही.
हां हां
त्या कडेपूरवाल्यांचा एवढा आमच्या डोक्यावरती हात आहे, त्याच्यामुळे आम्हाला कुठेही सर्व्हिसला जायची आम्हाला गरज नाही.
हां अजून काय कडेपूरवाले काम करतात?
अहो कडेपूरवाल्यांचं एवढं आहे की चोवीस तास गोरगरिबांसाठी त्यांचा दरवाजा खुला असतो.
हं, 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 हां
आणि बाकीच्यांचं बघायला गेलं तर एकतर दुसऱ्यांचं परमिशन दहा वेळा काढावं लागतं याला तिथंपर्यंत जायसाठी, आणि जो दिवस उगावतो की बाबा तिथंपर्यंत जायचं आहे तर त्यांचीच कामं ती स्वतः करून घेते ती.
हं, हं. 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 होय का?
त्याच्यामुळं कडेपूरला भाऊच्या तिकडे जायचं असू द्या, बाबांकडे जायचं असू द्या, चोवीस तास त्यांचा दरवाजा गोरगरीब जनतेसाठी खुला आहे.
हं. हा कांदा का असं पसरलाय?
हे सुकाय लागतो कांदा,
हां, अजून आहे का?
त्याच्या आयरन बाजूला लावली.
अरे नाही, हा जागा नाही म्हणून ठेवलाय का इथं?
हा
ठीक आहे. बरं, मला एक सांगा, काँग्रेस अ, पार्टी म्हणते आमच्या काळात म्हणजे आम्ही टेंभू योजना आणली.
नाही नाही नाही, हे शाप खोटं आहे.
हं.
त्यांना एवढाच उद्योग आहे की कामं भाऊनी करायची आणि श्रेय त्याने घ्यायचं.
हं. हं.
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे ही टेंभू टेंभू योजना आणण्यासाठी अण्णांनी एवढं अण्णा एवढं धडपडलेलं आहे ती की स्वतः त्यांना मंत्रिपद भेटत असताना त्यांनी मंत्रिपद न घेता हा पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून अपक्षमधून चाळीस आमदार गोळा करून शिरणार त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिपद सोडवलेला आहे. आणि कोण म्हणतं की आम्ही आणलंय? मलाच राहू द्या, आपल्या ह्या भागातल्या कडेगाव तालुक्यातल्या सगळ्या जनतेला विचारा की ही टेंभू योजना आणली कुणी?
म्हणजे टेंभूंना देशमुख कारण आपले
स्वर्गवासी संपतराव अण्णा यांनीच टेंभू योजना आणलेली आहे.
हां पण निवडून कोण येईल गॅरंटी शंभर टक्के तुम्हाला काय आहे?
शंभर टक्के संग्रामभाऊ देशमुख निवडून येणार.
तुमच्या गावचं मतदान किती होईल त्यांना?
आमच्या गावचं मतदान होईल की सरासरी एक साठ टक्केच्या वरती वाढेल आणि आमचा फुल प्रयत्न चालू आहे.
होय. बरं, आसपासच्या गावांचं कसं कसं आहे?
नाही नाही, कसं आहे, कडेपूर कडेगाव इथनं इकडं वरचा पट्टा जेव्हा बघितला तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो की प्रत्येक गाव साठ टक्क्यानं वाढणार आहे,
हं. संग्रामभाऊची सीट बसेल, लीड न बसेल का कसे?
शंभर टक्के बसणार, लीड न बसणार.
किती लीड येईल?
आता कसं आहे, आता रोडच्या पलीकडचा जो पट्टा आहे तिकडं कशी चालते ती, तरी शंभर टक्के असा अंदाज आहे की तिकडं फुल लीडनं ती इकडं चालणार आहे ती
हं. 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 म्हणजे काय ना काय लीड न येणार ते.
शंभर टक्के येणार.
ठीक आहे. तुमच्या गावात मतदानाचं कसं माहोल आहे?
अहो, मतदानाचा माहोल म्हणजे असं आहे की सगळं भाजपच्या कार्यकर्ते सगळी कामं झाली ती आमची. गावाला पाणी प्यायला नव्हतं, गटार तुंबलेली असायची, रस्त्याचं सगळं खड्डच होतं. पहिल्यांच्या म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे पहिलं दुसरं सरकार होतं, पण आमचं जसं भाजपचं सरकार आल्यामुळं सगळी गावात सुविधा झाली आहे. घरोघरी नळाचा प्रश्न सुटला आहे, घरोघरी नळाचं पाणी दिलेलं आहे.
लाडक्या बहिणीचं काय म- महिला तुमच्या घरात आहे ते का?
आहेत की.
किती आहे त्या महिला?
काहीतरी त्यांना साडेसात साडेसात हजार रुपये आले ती.
हां.
आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो, ह्या लाडक्या बहिणीचा ही जी योजना आहे ह्यात आमच्या गावातले तरी सर्रास महिला ह्या भाजपलाच मतदान करणार आहे त्या.
अं, गावात मतदान किती टक्के होईल, कसं कसं दोघांना?
आमचं कमीत कमी साठ टक्के तरी होणारच.
कुणाला होईल?
अं, भाजपला.
भाजपला.
हां.
आणि काँग्रेसला?
काँग्रेसला चाळीस टक्केच होणार.
आहे का?
Yeah.